पुण्यातील भवानी पेठेतील वीर लहुजी वस्ताद साळवे क्रमांक शहाऐंशी ब या शाळेत वापरलेले सिरिंज आणि कंडोम काही वर्ग खोल्या व दो मैदान परिसरात मोठ्या प्रमाणात सापडल्याचा प्रकार उघडकीस आलाय. दरम्यान पुढे काय घडलं पाहण्याआधी एम मराठी न्यूजला जरूर सबस्क्राईब करा. तर हे सिरिंज आणि कंडोम आलेत कुठून असा सवाल संतप्त पालकांनी शाळेतील विद्यार्थ्यांच्या सुरक्षेबाबत उपस्थित केलाय. हा प्रकार अतिशय गंभीर असल्याने याची चौकशी होणं अत्यंत गरजेचं आहे. तसेच शाळेत सुरक्षा रक्षक असतानाही असा प्रकार कसा घडू शकतो? या प्रकारामुळे आमच्या मुलांची सुरक्षा धोक्यात आली आहे. तसेच शाळेत शिक्षकच नसल्याने अनेक विद्यार्थी शाळेत अनुपस्थित असतात. त्यात उपस्थित विद्यार्थीही मस्ती करण्यात दंग असतात. याचा सर्व परिणाम विद्यार्थ्यांच्या अभ्यासावर होत आहे. या प्रकाराची गंभीर दखल घेऊन योग्य ती कारवाई करण्याची मागणी पालक विजय मोहिते यांनी केली आहे. या संदर्भात भवानीपेठ विभागातील प्रभारी सहाय्यक प्रशासकीय अधिकारी शरद मेमाणे यांच्याशी संपर्क साधला असता ते म्हणाले की, यावेळी मराठा आरक्षणाच्या सर्वेकरता सर्व शिक्षक कामाला लागले. याविषयी शाळेला नोटीस बजावण्यात आली आहे. शाळेतील सीसीटीव्ही फुटेज तपासून पुढील कारवाई करण्यात येणार असल्याचं मेमाणे यांनी सांगितलंय.